नमस्कार, माझे नाव आरती माळी, मी welfare joint distributor आहे. काही दिवसांपूर्वी आपण राजापूर या गावामध्ये आलो होतो. जे एक मॅडम आहेत त्यांना आपण आपल्या welfare कंपनीचे जे Welnari वेल ऑर्थो टॅबलेट आणि ऑर्थो ऑइल हे काही प्रोडक्ट दिले होते. त्याच्या आधी त्यांना काय त्रास होता हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव?
जिजाबाई कदम, राहणार राजापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आता काही दिवसापूर्वी आपल्याला ही औषधं दिली होती, त्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होत होता?
म्हणजे असं डॉक्टरकडं गोळ्या घेतल्या की तोंड सुजायचं आणि गुडघं दुखायचं, असं म्हणजे बरंच त्रास होत होता. कंबर दुखायची, जरा चक्कर मारायची, असं होत होतं. मग हे औषध घेतलं मी चालू करून केल्यापासून सगळं म्हणजे दुखायचं राहिलं माझं आणि अंगात थकवा येत होता, चालायला की चक्कर मारत होती, ती माझं बंद झालं. आणि अंग सुजायचं ही गोळ्या खाल्ल्यामुळं आता तसं होत नाही, अंग सुजत नाही, काय नाही. आणि औषध चांगल्या प्रकारचे औषध आहे ते आणि बऱ्याच म्हणजे गुण आलेला आहे मला.
हे आता औषध तुम्ही किती दिवसापासून वापरताय?
15 दिवस झाले औषध वापरते.
ठीक आहे. मग आता इतरांना तुम्ही ह्यातून काय संदेश देऊ शकताय?
आणि हे म्हणजे औषध म्हणजे चांगलीच आहे ते, आयुर्वेदिक औषध चांगलं आहे आणि आपल्या शरीराला पण चांगलं आहे. म्हणजे तसं त्रास होत नाही कुठल्या गोष्टीचा किंवा काय होत नाही, असं म्हणजे घेतलं तरी चांगलंच आहे.
हां.
म्हणजे डॉक्टरला आणि डॉक्टरपासनं औषध घेतलं तरी माझं अंग सुजत होतं, पण आता तसं होत नाही.
हां.
हे गोळ्या खाल्ल्या किंवा हे औषध घेतलं तर माझं तसं होत नाही.
ठीक आहे. तर बघू शकताय आपण आपल्या जे welfay कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यापासून जबरदस्त रिझल्ट पण आलेला आहे. इतरांना जर कोणाला जरी त्रास असेल तर आपण त्यांना जॉईंट डिस्ट्रीब्युटर सोबत संपर्क साधू शकताय. Thank you. Jai Hind, Jai welfay.
Welfay enterprises India private limited channel को सब्सक्राइब करिए. welfay के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और welfay channel के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.